तर आज आपण पाहणार आहोत शब्दांचे सामान्य रूप. तर मूळ रूप म्हणजे जेव्हा आपण शब्दांचे जे मूळ रूप असतो, जेव्हा प्रत्ययाला बदल करताना जो ॲक्च्युअल शब्द असतो त्यालाच म्हणतात मूळ रूप. तर शाळेत या शब्दाचा मूळ रूप शाळा असं असतो. सामान्य रूप म्हणजे जेव्हा आपण प्रत्यय लावताना त्या शब्दाचा बदल करतो त्यालाच सामान्य रूप असे म्हणतात. तसं शाळेत याला त हा प्रत्यय लागलेला आहे, तर त प्रत्यय लावताना आपण इथे शाळाच्या जागी शाळे असा शब्द केलेला आहे, तर तोच शाळेत या शब्दाचा सामान्य रूप आहे. तर हाताने या शब्दाचा मूळ रूप हात असं आहे आणि प्रत्यय लावताना या शब्दाचा बदल हाता असा झालेला आहे, म्हणून हा शब्दाचा सामान्य रूप. आणि शेवटचा अक्षर हा ने आहे म्हणून हा प्रत्यय आहे.